पाहुयात पुढील भाग. पूजाला राग आलाय सनी तिला क्लासला घ्यायला गेला नाहीये. मला वाटलं तुला आवडणार नाही म्हणून आलो नाही. सनी रिप्लाय करतो. पूजा शांत बसते. यांना काय झालं, हे असं का वागतात? घरी येते तर सनी अजून आलेला नसतो. पूजा नॉर्मलच बोलते पण नेहमीपेक्षा शांत जेवण करते आणि झोपायला जाते. आईकडून कळतं की सनी बाहेरून डिनर करून येणार आहे. पूजा वाट बघून झोपून जाते. सकाळी सुद्धा ती उठण्याआधीच सनी जिमला गेलेला असतो. पूजा आवरून खाली येते. दोघं शांततेत ब्रेकफास्ट करतात आणि ऑफिसला जायला निघतात. सनी काहीच बोलत नाही. तो त्याचं काम करत होता. रात्री कधी आला? पूजा अकरा वाजता. सनी. सनी त्याचं काम करायला लागतो. पूजा सगळं विसरून सनीवर चिडून बसते. सनी तिच्याकडे बघतो तर चिडून खिडकीत बघत बसलेली असते. गालात हसत त्याचं काम करायला लागत. दिवसभरात पूजा एकदाही खाली केबिनमध्ये आली नव्हती. ती सगळं विसरून सनीबद्दलच विचार करत होती. रात्री पूजा झोपते. चिडलेली असते पण त्यापेक्षा जास्त सनी जवळ नसतो म्हणून कसरतच कसंतरीच वाटत असतं. अंतर राखूनच बसणं, बोलणं चालू असतं. विचार करतच झोपून जाते. सनी नुकताच स्टडी रूममधून येऊन सोफ्यावर बसून पूजाचा विचार करत असतो. तेवढ्यात पूजा दचकून उठते. सनी पळतच तिच्याजवळ जातो. हे काय झालं? तू बरी आहे? हातात हात घेऊन विचारत असतो. नाही, ते स्वप्न पडलं. पूजा. सनी काही न बोलता तिला पाणी देतो, शांत करतो. सनी उठणार. पूजा सनीचा हात पकडते. सनी हळूच बघतो तर पूजाच्या डोळ्यातून पाणी येत असतं. काय झालं, का रडतेस? सनी डोळे पुसतच. पूजा पुढे होऊन सनीला मिठी मारते. तुम्ही मला सोडून जाणार? पूजा वेडी आहेस का? कोण बोललं तुला? सनी जरासा चिडूनच. आता पूजा हुंदके देऊन रडत होती. तू आधी रडणं बंद कर, काय झालं मला सांग. सनी. तुम्ही मला सोडून जाणार? पूजा. मी तुला कधीच सोडून जाणार नाही. सनी तिचा चेहरा हातात घेत बोलतो. आज पूजा सनीच्या कुशीत शिरून अजूनही रडत होती. किडनॅप झाली तेव्हापासून काहीच बोलत नव्हती, रडलीसुद्धा नव्हती. म्हणून सनी ती शांत होईपर्यंत काहीच बोलत नाही. शांत झालेली वाटते तेव्हा पूजा तिकडे काय झालं सांगशील? सनी जरा शांततेत. निशा बोलली तुम्ही मला सोडून जाणार? पूजा. तुझा तिच्यावर विश्वास आहे, माझ्यावर नाही? सनी चिडून. पण तिने तो व्हिडिओ दाखवला ज्यात तिने तुम्हाला प्रपोज केला आणि तुम्ही हसतच ती रिंग घेतली. पूजा. अजून काय काय सांगितलं? सनी. पूजा त्यांच्या डीलबद्दल सोडून बाकी सगळं सांगते. सनी ऐकून घेतो. नंतर उठून जातच असतो की तुम्ही कुठे जाताय? पूजा तिला वाटतं की सनी चिडून जातोय. आलो दोन मिनिटात बोलून सनी जाऊन त्याच्या वॉर्डरोबच्या लॉकरमधून एक ड्राईव्ह हार्ड ड्राईव्ह घेऊन येतो आणि त्याच्या लॅपटॉपला कनेक्ट करून तोच व्हिडिओ दाखवतो जो निशाने पूजाला दाखवला होता. हाच व्हिडिओ? पूजा. पुढे बघ. सनी लॅपटॉपकडे दाखवत. त्यात सनीने रिंग घेतो. पुढे मी आजपर्यंत तुला माझी बेस्ट फ्रेंड मानत आलोय. पण मी मला दुसरी मुलगी आवडते पण ही रिंग मी आपल्या मैत्रिणीसाठी घालेन. सनी ती रिंग त्याच्या बोटात घालत. निशा कसंबसं.
हसते आणि ओके बोलते. व्हिडिओ बंद होतो. सनी त्या व्यतिरिक्त त्याच्या फ्रेंड्ससोबतचे फोटो दाखवतो. सगळे एकत्र राहूनच फोटो असतात पण पूजाला दाखवलेले फोटो तिने क्रॉप करून दाखवले असतात. तुम्हाला दुसरं कोण आवड आवडत होतं? पूजा: आमच्या कॉलेजमध्येच होती आमची ज्युनियर खूप स्टडी करायची. निशाला कळाले तेव्हा माझ्या नकळत तिला त्रास द्यायला सुरुवात केली. एवढी की तिला फिजिकली आणि मेंटली टॉर्चर केलं. त्यामुळे त्या मुलीने सुसाईड करायचा प्रयत्न केला. रॅगिंग केलं म्हणून निशाला कॉलेजमधून रस्टिकेट केलं. तरीही ती लंडनमध्येच राहिली. नंतर कॉलेजमध्ये सगळ्यांना तिचा विकृतपणा जाणवू लागला. हद्द तर तिने तेव्हा केली. माझ्या मित्राची गर्लफ्रेंड मला हग केलं म्हणून तिने तिला मारलं होतं. तेव्हापासून कॉलेजमध्ये कोणत्याच मुली माझ्यासोबत बोलत नव्हत्या. तिने तसं वॉर्निंगच दिली म्हणावी आणि मी पण मुलींपासून लांब राहायला लागलो. नंतर मी बिझनेस जॉईन केला. बिझनेसनिमित्त मेहता यांची मुलगी माझ्यासोबत फिरायची तर निशाने तिचा ॲक्सिडेंट घडवून आणला. मेहतांना कळालं तेव्हा त्यांनी त्यांची सगळी मेहनत लावून तिला जेलमध्ये पाठवलं. मेहतांना मी सुद्धा हेल्प केली. पाठीमागे कॉलेजमध्ये तिने काय केलं ते सगळं प्रूफ दिले. तिने तेव्हाच बोललं होतं जे कोणी तुझ्याजवळ येईल तिचा मी जीव घेईल. सनी एवढं सगळं सांगून शांत होतो. पूजा: म्हणजे ती सायको आहे? हम्म तिची ट्रीटमेंट चालूय. म्हणून मी लग्नानंतर तुझ्यासोबत जास्त बोलत नव्हतो. बाहेर फिरत नव्हतो. सनी मान खाली घालून सांगत असतो. पूजा सनीचा चेहरा वर करते. झालं ते विसरून जा. पूजा: पण तू आहेस ना माझ्यासोबत कायम? सनी पूजा विषय बदलत. मग तुम्ही दोन दिवस मला इग्नोर का केलं? चिडत सनी हसतच तिला जवळ घेतो. कारण मी तुला I love you बोललो तरी तू काहीच रिॲक्ट केलं नाही. काही बोलली पण नाही. सनी: जा तुम्ही. त्याची मिठी सोडवत. असं कसं पण खरंच तू चार दिवस शांत होतीस मला करमत नव्हतं. सनी: हो म्हणून परवापासून मला इग्नोर केलं. पूजा बेडवर सनीकडे पाठ करून झोपत बोलते. सनी तिला पाठीमागून मिठीत घेत तिच्या कानात I love you so much बोलून गालावर गाल घासतो तसं पूजा लाजून फिरते आणि सनीच्या कुशीत तोंड लपवते. तू कधी बोलणार? सनी: माझा मूड झाला की बोलून पूर्ण ब्लँकेट डोक्यावर घेऊन झोपले अंगावर शहारे आलेले असतात. ज्या दिवसाची एवढी वाट बघत होती आज सनीने बोलून दाखवलं होतं. सगळं खरं सांगितलं होतं. प्रूफ पण केलं होतं तो खरा बोलतोय. मग मी निर्णय चुकीचा घेतला तर नाही ना? पूजा विचार करतच झोपी जाते. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे ऑफिसमध्ये पूजा निशाच्या बोलण्याचा विचार करत असते. माझं पण प्रेम आहे. जाऊ दे जे होईल ते होईल पण डिवोर्सचं काय त्यांनी तो टॉपिक पण यांनी काढला नाही. आणि जरा आठवत, तिला कसं कळालं ते डिवोर्सबद्दल आणि खरंच डिवोर्स दिला तर? पूजा. आज पण पूजा स्वतःला कामात झोकून देते. अजिबात इकडे तिकडे वेळ न घालवता काम करत असते. इकडे सनी काल तर नीट होता तरी आज कॅबिनमध्ये का आली नाही? विचार करतच सनी तिला फोन करतो. कॅबिनमध्ये ये. सनी: मी कामात आहे जे काही असेल ते फोनवरच बोला. पूजा. सनी फोन कट करतो आणि पूजाला मिस्टर रमनचा फोन येतो. पूजा फोनकडे बघतच किती आगाऊ आहेत. मी नाही बोलले की लगेच सरांना सांगून खाली बोलवतात.
पूजा फोन उचलते नेहमीप्रमाणे सरांचं काम आहे केबिनमध्ये जा. पूजा घड्याळात टाईम बघते तर चार वाजलेले असतात. तिला त्या वॉचकडे बघितलं तर काय माहिती पण वेगळंच वाटत होतं. जाऊदे म्हणून पूजा निवांत फ्रेश होऊन सनीच्या कॅबिनमध्ये जाते. हम्म. माझ्या कॉम्प्युटरला काहीतरी प्रॉब्लेम झालाय वाटतं. सनी. पूजा सनीच्या बाजूला जाते आणि चेक करायला लागते. उभी का आहेस, बस ना. सनी नाही मी ठीक आहे. पूजा कॉम्प्युटर चेक करत असते. सनी पुढे होऊन रिमोटने डोअर लॉक करतो आणि पूजाला मागूनच कमरेला पकडून मांडीवर बसवतो. हे काय करताय? पूजा घाबरून. बस आणि काम कर. सनी तिला मागून मिठी मारून तिच्या पोटावर हात आणि खांद्यावर हनुवटी टेकवतो. पूजा कापऱ्या आवाजात तुम्ही असं बसलात तर कसं होईल? असंच करायचं? सनी डोळे बंद करूनच. पूजा पटकन चेक करते काही प्रॉब्लेम नाही सगळं नीट आहे बोलून हात सोडून उठते. दाराजवळ जाणारच की सनी तिला हाताला धरून थांबवतो आणि जवळ जाऊन बोलतो तू मला आज इग्नोर करतेस. सनी ते काम होतं. पूजा माझ्यापेक्षा इम्पॉर्टंट? सनी. पूजा नाही म्हणून मान हलवते. मला सोडून जायचा विचार आहे? सनी चेहऱ्याच्या एकदम जवळ येत. पूजा पटकन बाजूला होणारच तर सनीने बोलण्यात गुंतवून तिचे दोन्ही हात एका हातात पकडून दुसऱ्या हाताने तिचे दोन्ही हात मोठ्या चिकटपट्टीने बांधून पॅक केले होते. पूजा हाताकडे आणि त्याच्याकडे बघत हात का बांधलाय? माझं उत्तर दे आणि जा. अशीच बाहेर गेलीस तर सगळे तुलाच प्रश्न विचारतील बघ तुझी मर्जी. बोलून सनी जाऊन त्याच्या चेअरवर बसतो. हात सोडा ना. पूजा माझं उत्तर दे. सनी जाऊन पूजा सोफ्यावर जाऊन बसते. मी नाही देणार. ओके बस. सनी त्याचं काम करायला लागतो. पूजा खिशातून फोन काढायचा प्रयत्न करत असते पण ते काही होत नाही. सनीचा दुसरा फोन टेबलवर आहे बघून पुढे होऊन घेणार की पटकन सनी फोन घेतो आणि त्याच्या ड्रॉवरमध्ये टाकतो. सनी विचार करत म्हणजे ही खरंच मला सोडून जाण्याचा विचार करतेस? असं कसं करू शकते? विचार करतच फाईल चेक करत असतो. तेवढ्यात दार उघडून जॉन येतो. सनीला फाईल देतो. सर हे फाईल तुम्ही एकदा चेक करा. जॉन नंतर सोफ्यावर बसलेल्या पूजाकडे जॉनचं लक्ष जातं तर तिचे दोन्ही हात चिकटपट्टीने बांधले होते. हे बघून जॉन मोठे डोळे करतो. पूजा केविलवाण्या नजरेने बघत हात सोडवायला सांगत असते. जॉन पुढे होणारच की सनी फाईल बघतच नो जॉन. तसं जॉन मागे होतो. शेवटी बॉसची ऑर्डर फाईल घेऊन निघून जातो. आता तर पाच वाजून गेलेले असतात. सोडा मला. मी घरी गेले की सांगते माझा क्लास आहे. पूजा नाही. सनी जाऊ दे मी अशीच बाहेर जाते. बोलतच पूजा पुढे होतच असते टीपॉयला धडकून खाली पडते. तसं सनी पळत येतो. आ. पूजा तिला उचलून घेऊन सोफ्यावर बसवतो. पाय त्याच्या मांडीवर घेऊन आणि तिच्या गुडघ्याला बघत इथे लागलं का? तिचे शूज काढत कुठे लागलं बघत असतो. मला एवढं नाही लागलंय. पूजा चिडतच उठायचा प्रयत्न करत असते. माझं उत्तर दे तू मला सोडून जायचा विचार करतेस का? सनी चिडून पण तिच्या डोळ्यातच बघत विचारतो.
मी तुम्हाला सोडून जाणार नाही. पूजा: प्रॉमिस मी. सनी हात बांधलेत. पूजा हळू आवाजात सनी अरे मी कुठे घर नाईट कुठे सांगा. तसेच तिथे तिचे बांधलेले हात स्वतःच्या मानेमागे टाकते आणि दुसरा हात कमरेजवळ जाऊन जवळ ओढत किस करून प्रॉमिस कर, तू मला सोडून जाणार नाही. सनी दोघांचे चेहरे खूपच जवळ असतात. I promise मी तुम्हाला सोडून जाणार नाही. बोलते आणि डोळे बंद करून हळूच सनीच्या ओठांवर हलकेच होठ टेकवते. दोघे तसे घाबरले होते. पूजा लगेच चेहरा मागे घेते. सनी स्माईल करत मी पण प्रॉमिस करतो मी तुला कधीच सोडून जाणार नाही. बोलून तिला किस करतो. तिने डोळे बंद केले होते. सनी शांतपणे किस करत असतो. पण त्याला जाणवतं पूजा काहीच रिस्पॉन्स करत नाही. सनी लगेच मागे होतो आणि मानेभोवती असलेले तिचे हात काढून पुढे घेतो आणि सोडवायला लागतो. पूजा डोळे उघडून बघते तर सनी जरा नाराज वाटत असतो. काय झालं? पूजा हळू आवाजात. सनी हात सोडवतच मला तुला फोर्स करून कोणतीच गोष्ट करायची नाही. माझ्यासोबत राहणे असू दे किंवा किस. तसं सनी पूजा सोडवलेल्या हाताने सनीचा चेहरा हातात घेते आणि स्वतःहून सनीला किस करायला पुढे होते. सनीसुद्धा तिच्या अशा वागण्याला शॉक होतो पण लगेच तोसुद्धा पॅशनेटली किस करायला लागतो. जसं की तहानलेल्याला पाणी मिळावं. जेव्हा पूजाचा श्वास फुलतो तसं सनीला पुश करते. ते दोघे बाजूला होतात आणि एकमेकांना मिठी मारतात. दोघांचे हार्टबीट ट्रेनच्या स्पीडने असतात. दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली होती. नंतर पूजा बाजूला होत असते की सनी तिच्या कानात I love you बोलतो. पूजा लाजून मान खाली घालते. पूजा उठून स्वतःचे शूज घालायला लागते. सनी एकटक तिच्याकडे बघायला लागतो. तसं पूजा लाजून खालीच बघत असते. खाली मान घालूनच. मला क्लास आहे, मी जाऊ का? पूजा: मी पण येऊ? सनी गालात हसत. पूजा मानेनेच नको बोलते. ओके जा. काळजी घे. सनी. पूजा निघते दारापर्यंत जाते तर पूजा ऐक ना. सनी पूजा प्रश्नार्थक नजरेने बघते. I would love to taste your lips every day. Sunny हसतच बोलतो तसं पूजा लाजून निघून जाते. सनी हसतच एकदा स्वतः ओठांवरून अंगठा फिरवतो. एकटाच हसत लाजत काम करायला घेतो. पण सारखं तेच आठवत असतं. इकडे पूजा पटकन आवरून क्लासला जाते. तर प्रेक्षकांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.